नमस्कार मित्रमैत्रिणींनो, filmy Marathikmw मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रंगाने काळ्या किंवा सावळ्या असणाऱ्या व्यक्तीकडे आपल्या देशात वेगळ्याच नजरेनं पाहिलं जातं. बॉलिवूडमध्येही रंग हीच गोष्ट महत्त्वाची समजली जाते. गोऱ्या रंगाच्या व्यक्तीला आपण अभिनेता किंवा अभिनेत्री म्हणून स्वीकारतो, पण रंगाने सावळ्या असणाऱ्या स्मिता पाटीलने या सर्व गोष्टींना छेद दिला आणि सर्व समज मोडून काढले. आपल्या अभिनयाच्या आणि आकर्षक व्यक्तिमत्वाच्या जोरावर स्मिताने भारतीय चित्रपटसृष्टीवर राज्य केलं. तिच्या मृत्यूला जवळपास चाळीस वर्षे झाली तरी ती अनेकांच्या कायम स्मरणात असते. स्मिताने सौंदर्याची परिभाषाच बदलली. स्मिता पाटीलचा जन्म पुण्यातला. वडील शिवाजीराव पाटील हे राजकारणी आणि समाजवादी विचारांचे, तर आई विद्याताई पाटील या समाज सुधारक. त्यामुळे त्यांच्या घरातील वातावरण अत्यंत पुरोगामी होतं. त्याचा परिणाम स्मिताच्या आयुष्यावर झाला. स्मिता शाळेत असल्यापासून नाटकात भाग घ्यायची, पण चित्रपटाशी तिचा किंवा तिच्या परिवाराचा काहीही संबंध नव्हता. नंतरच्या काळामध्ये स्मिता आपल्या कुटुंबियासोबत मुंबईला शिफ्ट झाली आणि त्याचवेळी मराठी दूरदर्शनची सुरुवात झाली होती. स्मिता तिच्या मैत्रिणीसोबत दूरदर्शनमध्ये सहजच गेली होती आणि त्या ठिकाणी तिची टेस्ट घेण्यात आली. तिला दूरदर्शनमध्ये वृत्तनिवेदिकेची संधी मिळाली. त्यावेळी तिचं वय अवघं अठरा वर्षांचं होतं. दूरदर्शनमध्ये स्मिता ज्यावेळी बातम्या सांगायची त्यावेळी टी व्हीसमोर गर्दी व्हायची. स्मिताचा आकर्षक लूक पाहण्यासाठी लोकांची रस्त्यावर देखील गर्दी व्हायची असं सांगितलं जातं. दिवंगत अभिनेत्री स्मिता पाटील यांच्या दोन बहिणी आहेत. त्या एखाद्या हिरोईनपेक्षा कमी नाही आहेत. डॉक्टर अनिता पाटील देशमुख आणि म्याना पाटील सेठ ही त्यांच्या बहिणींची नावं आहेत. स्मिताच्या दोघी बहिणी वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. अनिता पाटील देशमुख यांचं लग्न शंकर देशमुख यांच्याशी झालेलं असून त्यांना वरुण आणि आदिती अशी दोन मुलं आहेत. त्यांच्या नातीचं नाव झोई स्मिता देशमुख आहे. नातीचं नाव स्मिता पाटील यांची आठवण म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. स्मिता पाटील यांची धाकटी बहीण म्याना पाटील सेठ या कॉस्ट्यूम डिझायनर होत्या. सध्या त्या स्मिता पाटील फाउंडेशनचं नेतृत्व करतात. दोन्ही बहिणींचं स्मिता पाटीलवर खूप प्रेम होतं. त्यांच्या निधनानंतर दोघींनाही मोठा धक्का बसला. अनिता पाटील ही स्मिताची मोठी बहीण असून त्या नवजात शिशुतज्ज्ञ आहेत. बऱ्याच वर्षे त्या अमेरिकेत वास्तव्यास होत्या. वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी आपली स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. भारतात आल्यावर त्या पुकार या सामाजिक संस्थेशी जोडल्या गेल्या आणि तिथेच मग सामाजिक कार्यात सक्रिय झाल्या. अनिताने आपल्या बहिणीच्या आठवणीत आपल्या नातीचं नाव स्मिता ठेवलंय. धाकटी बहीण म्याना पाटील सिनेसृष्टीच्या कॉस्ट्यूम डिझायनर म्हणून कार्यरत होत्या.
स्मिताच्या आठवणींना जिवंत ठेवण्यासाठी त्या दोघीही विविध उपक्रम राबवत असतात. स्मिता पाटील आणि त्यांच्या बहिणींचा प्रवास त्यांच्या चाहत्यांसाठी प्रेरणादायी ठरतो. त्यांच्या कलेचा वारसा आणि बहिणींच्या सामाजिक, वैद्यकीय आणि सर्जनशील कामगिरीमुळे स्मिताच्या आठवणी आजही लोकांच्या मनात जिवंत आहेत. स्मिताच्या आयुष्यात सर्वात आव्हानात्मक काळ होता तो तिचा आणि राज बब्बरचे प्रेम प्रकरणाचा काळ. लग्न झालेल्या राज बब्बरच्या ती प्रेमात पडते. या प्रेमाला स्मिताच्या कुटुंबाचा विरोध होता. महिलांच्या समस्येवर स्मिता नेहमीच आवाज उठवायची. त्याच स्मिताने एका लग्न झालेल्या महिलेचं आयुष्य उद्ध्वस्त करू नये असं स्मिताची आई म्हणजे विद्याताईंना वाटायचं. राज बब्बरने तिच्या पहिल्या पत्नीला घटस्फोट दिलेला नव्हता. त्यामुळे स्मिता आणि राज बब्बरच्या लग्नाला तिच्या कुटुंबियांचा विरोध होता. पण स्मिता प्रचंड जिद्दी होती. तिने राज बब्बरलाच आपला जोडीदार निवडला होता. आयुष्यातील अत्यंत खडतर तणावाच्या काळातून मानसिकतेतून जात असताना स्मिताला मुलगा झाला. पण त्यानंतर तिला नेटल प्रॉब्लेमला सामोरं जावं लागलं आणि याचं निदान लवकर झालं असतं तर ती यातून बरी झाली असती. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. समाजातील रूढी परंपरांना आपल्या रील आणि रिअल लाईफमध्ये आव्हान देणाऱ्या स्मिताला यातून बाहेर पडता आलं नाही आणि यातच तिचं निधन झालं. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या तुझेच मी गीत गात आहे, अजूनही वाटते मला की अजूनही चांद रात आहे. हे गीत ऐकताना अनेकांच्या डोळ्यासमोर स्मिता पाटील येते. स्मिता पाटील यांचा मुलगा प्रतीकने एक रंजक किस्सा सांगितलाय. स्मिता पाटील यांच्या शक्ती चित्रपटाचं चित्रीकरण चालू असताना त्यांच्यासोबत अमिताभ बच्चन, दिलीप कुमार, राखी देखील होत्या. प्रतीक सांगतो, आई नेहमीच घरून सेटवर एक मोठा टिफिन न्यायची. दुपारी जेव्हा सर्वजण जेवण करायचे तेव्हा स्मिता पाटील सेटवर उपस्थित असलेल्या लाईटमन आणि तंत्रज्ञानासह जमिनीवर बसून जेवायच्या. ती कधीही व्हॅनिटी व्हॅनमध्ये किंवा इतर कोणत्याही वेगळ्या ठिकाणी गेली नाही. तिला सर्वांसोबत बसून जेवायला आवडायचं. आज रपट जाई या लोकप्रिय गाण्यात स्मिताने अमिताभ बच्चनसोबत अनेक रोमॅन्टिक सीन दिले होते. पावसात भिजताना दोघांनीही काही अतिशय खळबळजनक दृश्य दिली. तथापि अभिनेत्री यावर खुश नव्हती. गाण्याचे चित्रीकरण पूर्ण झाल्यावर अभिनेत्री घरी पोहोचली आणि तिच्या आईच्या कुशीत खूप रडली. रोमॅन्टिक सीन दिल्यानंतर अभिनेत्रीला अस्वस्थ वाटलं आणि ती रात्रभर पश्चातापाने रडत राहिली. अमिताभच्या विनंतीवरून पुन्हा शूटिंग सुरू झालं. याबद्दल माहिती मिळताच अमिताभ बच्चन यांनी स्मिताला समजावून सांगितलं की तिने या सीनबद्दल काळजी करू नये, कारण ती पटकथा आणि गाण्याची मागणी होती. बिग बींनी तिला आरामदायी वाटेल असं केलं आणि अभिनेत्रीने पुन्हा शूट सुरू केलं. यानंतर दोघांमधील मैत्रीही घट्ट झाली. प्रकाश मेहरांचा दिग्दर्शित नमक हलाल हा चित्रपट खूप गाजला आणि दोघांच्याही गाण्यांना प्रेक्षकांनी खूप पसंती दिली. यानंतर स्मिता आणि अमिताभ यांच्यातली मैत्रीही घट्ट झाली. स्मिता पाटील यांची गणना त्यांच्या काळातील सर्वोत्तम अभिनेत्रींमध्ये केली जाते. मिर्च मसाला, अर्थ, भूमिका आणि मंथन यासारख्या चित्रपटांनी त्यांना चित्रपटसृष्टीला एक नवा दृष्टिकोन दिला.
दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणून कारकिर्दीची सुरुवात केली. नंतर समांतर चित्रपटसृष्टीतील एक प्रमुख व्यक्तिमत्व बनल्या. दोन राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि एक फिल्मफेअर पुरस्कार जिंकला. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये त्यांना पद्मश्रीने सन्मानित करण्यात आलं. स्मिता यांनी अभिनेता राज बब्बरशी लग्न केलं. प्रतीक बब्बर हा त्यांचा मुलगा. तथापि वयाच्या एकतीसाव्या वर्षी अचानक निधन झाल्याने सर्वांनाच धक्का बसला. स्मिता नावाच्या वादळानं तेरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी जगाचा निरोप घेतला.